नमस्कार, मी साक्षी. इन गोवा चोवीस तास मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. तिळारी कालव्यामुळे बार्देश तालुक्यात निर्माण झालेल्या तीव्र पाणी टंचाईची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. सदोष काम आणि अभियंत्यांचा हलगर्जीपणा यापुढे खपवून घेतला जाणार नसल्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. उद्या सायंकाळपर्यंत बार्देस तालुक्याचा पाणी पुरवठा सुरळीत होईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
पुराय बार्देसान फाटले सात दीस उदकाची शॉर्टेज जाल्ली. हांवूय दिलगिरी व्यक्त करता, कारण जी उदकाची दिलगिरी जाल्ली पळय न्ही, ते आमच्या तिलारीच्या कालव्याक भगदाड पडलें आनी उदक हांगासर येयना जालें. तेजी खरें म्हणजे अल्टरनेटीव एरेंजमेंट आमी आमठाण्या धरणांतल्यान केल्ली, पण आमठाण्या धरणाची गेट खरें फाटल्या पांच ते स दीस ते आमच्या इंजिनियरांक उगडूंक ना, म्हणून थोडीशी उदकाची दुरवस्था जाली. एक्चुली आमी पॅरलल दोनी हें करून दवरलेलें आनी ताकाच लागून आतां ऑलमोस्ट म्हणजे आमी पुराय आमचो हे जो आहा पळय न्ही का कॅनल, हे जवळपास तिनशी कोटी रुपया मोडून तो कॅनल पुराय बांदता. महाराष्ट्रांतलोय कॅनल बांदपाक एकशे अठ्ठावीस कोटी आमी थंय डेपोजीट करता. बट मेन प्रॉब्लेम जो जालो, आमठाण्याची गेट ओपन जावंक ना. तेजी हांवें इन्क्वायरी करपाक लायल्या कित्याक जावंक ना ती, आनी कन्सर्न जे कोण आसा इंजिनियर जबाबदार, म्हणजे सात दीस जर एखादी गेट ओपन जायना आसत, हांव ती फक्त जायसर रावल्लो. आयज फांतोडीर पांचांक जाली आनी जाल्या उपरांत आज उदक जें आसा पळय न्ही तें सगळ्यांक सुटलां. सांजे पर्यंत म्हापशाच्या उदकाचो विशय सुट्टलो बार्देसांतल्या. बट कन्सर्न इंजिनियर रिस्पॉन्सिबल आहा पळय न्ही, तेजेर स्ट्रिक्ट एक्शन जे आहा पळय न्ही घेतले. डब्ल्यू आर डीचे कन्सर्न इंजिनियर जे हेका लागतात आमच्या आमठाण्या धरणा खातीर, ताजेर स्ट्रिक्टली एक्शन घेतलो.